नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापन शास्त्र, for TET student, child psychology and pedagogy. प्रश्न असा आहे, "Attention and interest are said to be the two sides of the same coin. Who said this?" Options are number 1, B. F. Skinner, second, McDougall, third, John Locke, fourth, Piaget. मराठीमध्ये अवधान व अभिरुची या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे कुणी म्हटले आहे? पर्याय असे आहेत मित्रांनो, नंबर 1, बी. एफ. स्किनर, नंबर 2, मॅकडुगल, 3, जॉन लॉक, 4, पियाजे. तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर मॅकडुगल या ठिकाणी उत्तर आहे. अवधान व अभिरुची या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं मॅकडुगल यांनी म्हटलेलं आहे. स्पष्टीकरण असं आहे, मॅकडुगल यांनी जे म्हटलेलं आहे की अवधान आणि अभिरुची या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, कारण त्या दोन्ही संकल्पनांचं परस्परांशी घट्ट नातं आहे. ज्या गोष्टीत व्यक्तीला रस असतो त्या गोष्टीकडे आपोआपच व्यक्तीचे लक्ष वेधले जाते. हळूहळू व्यक्तीमध्ये त्यामुळे अभ्यस्त अवधान निर्माण होते. ऐच्छिक अवधान, अनैच्छिक अवधान व अभ्यस्त अवधान हे अवधानाचे तीन प्रकार आहेत. म्हणूनच विल्यम जेम्स या तज्ज्ञाने म्हटले आहे, "Interest is the mother of attention."